देशभक्त शंकरराव सरनाईक सार्वजनिक वाचनालयाची नवीन कार्यकारणीने घेतला वाचनालयाचा पदभार. पुसद शहराचे वैभव असलेल्या 135 वर्षे जुन्या देशभक्त शंकरराव सरनाईक सार्वजनिक वाचनालयाला गेल्या काही दिवसांपासून राजकीय आखाड्याचे स्वरूप प्राप्त झाले होते. त्यानंतर कायदेशीर निवडणूक प्रक्रिया राबवून वाचनालयाची निवडणूक घेण्यात आली होती. त्यामध्ये धर्मेंद्र जळगावकर अध्यक्ष, अजय गडम उपाध्यक्ष, ऍडव्होकेट अनिलसिंह ठाकूर सचिव, प्रमोद रायपुरकर सहसचिव, अजय पुरोहित कोषाध्यक्ष, अन्नपूर्णा दीक्षित सदस्य महिला, प्रतिभा पांडे सदस्य महिला, साहेबराव ठेंगे सदस्य, निलेश पेन्शनवार सदस्य, उत्तम चापके सदस्य, डॉक्टर उमेश रेवणवार सदस्य यांचा समावेश आहे. या सर्व नवीन कार्यकारणीने आज सायंकाळी 7 वाजताचे सुमारास देशभक्त शंकरराव सरनाईक वाचनालय येथे जाऊन आपला पदभार स्वीकारला आहे. पदभार स्वीकारल्यानंतर उद्यापासून सर्व नवीन कार्यकारिणी सदस्य हे कायदेशीररित्या काम करण्यास तयार असल्याचे यावेळी नवीन कार्यकारिणीने सांगितले आहे.